हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं जे हेअर रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण अलीकडे खूप केस गळायला लावायचे, ऑलमोस्ट सर्व प्रॉडक्ट मी यूज करून बघितले. इनफॅक्ट जे आदिवासी हेअर ऑइल आहे त्यांनीसुद्धा मला फारसा फरक नाही पडलेला. तर मग मी किचनमधलीच एक गोष्ट घेतली आणि त्यांनी मला जवळपास पंधरा दिवसामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के फरक जाणवलेला आहे. तुम्ही बघू शकाल केससुद्धा माझे काळे आहेत, तर केस पांढरे नव्हते, फक्त पांढरे केस व्हायची सुरुवात झालेली होती आणि केससुद्धा खूप गळायचं. कारण की बघा, एका बाईचं सौंदर्य हे आपल्या केसांमध्येच असतं आणि केस जर स्ट्रॉंग छान असले ना तर मग ती बाईसुद्धा दिसायला छान दिसते. आणि बघू शकाल अजिबात माझं hairfall होत नाही आहे आणि केससुद्धा खूप छान झालेले आहे आणि काळेसुद्धा झालेले आहेत. आणि जे हेअरची लेंथ होती ना ते सुद्धा कमी होती जर आणि वाढीलासुद्धा छान लागलेले आहेत माझे केस आता. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि खरंच खूप फरक पडतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे आहे मेथीदाणे. तर मी काय केलं, दोन चम्मच मेथीदाणे रात्री पाण्यामध्ये भिजत टाकले. तुम्हाला जवळ करून जवळून दाखवते, बघू शकाल खूप छान असे मेथीदाणे काय होतं ना डबल फुगून जातात आपण पाण्यामध्ये भिजत टाकले तर. साधारण सात ते आठ तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायचे आणि पाण्यामध्ये भिजत टाकल्यानंतर मग आपल्याला छानपैकी ते व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे. तर इथं बघू शकाल मी छानपैकी दुसरी वाटी घेतली आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते चाळून घेतलेलं आहे आणि त्या पाण्यानेच आपण आपल्या हेअर केसांना ते पाणी लावायचं आहे. म्हणजे छानपैकी आपल्या केसांच्या मुळापासून आपल्याला ते लावायचं आहे आणि ते व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर मग मी छानपैकी आता हळूवारपणे माझ्या केसांची त्याची छान मालिश करणार आहे. हे तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पाच सहा चमचे घेऊ शकता आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालू शकता आणि एखाद्या बॉटलमध्ये भरू भरून ठेवू शकता. आणि ज्या दिवशी तुम्हाला डोकं धुवायचं त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला हे लावायचं आहे. मी सुद्धा तशीच करते, मला उद्या डोकं धुवायचं आहे त्याच्यामुळं मग मी आज छानपैकी मेथीच्या दाण्याचं जे पाणी आहे त्याने छानपैकी मालिश करते आणि खरंच खूप फरक जाणवतो या आपल्या मेथीच्या दाण्याने. आणि किचनमध्ये सर्वांच्याच किचनमध्ये आरामात अवेलेबल असतं आणि जे मेथीदाणे आहे हे आपल्या शरीरासाठी म्हणा, आपल्या केसांसाठी म्हणा खूप महत्त्व इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे आपल्या शरीरासाठी तर ते असतात. मेथीचे लाडू वगैरे जर आपण खाल्ले तर हिवाळ्यामध्ये तर त्यानेसुद्धा आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होत नाही आणि आपली इम्युनिटी सिस्टीम आहे ते सुद्धा खूप स्ट्रॉंग होते. आणि मेथीदाण्याने आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा मेथीदाणे के hairfallसाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. खूप छान असा फरक मला जाणवलेला होता. मग तेव्हापासून मी ज्या दिवशी मला डोकं धुवायचं त्याच्या आदल्या दिवशी याने छान अशी हळूवारपणे अख्ख्या केसांवरती म्हणजे अख्ख्या डोक्यावरती त्याची छानपैकी मालिश करते आणि मग मालिश केल्यानंतर पाच दहा मिनटं केस तसेच ठेवते आणि मग छानपैकी बांधून ठेवते. तुम्ही बघू शकाल मी मागच्या साईडने सुद्धा केस असे समोर घेऊन छान अशी मालिश करते आहे. खूप फरक याने जाणवतो आणि केस छान असले ना, केसांचा hairfall आपला खूप जास्त होत असेल ना तर आपण डिप्रेशनमध्ये सुद्धा जातो. मलासुद्धा सारखं केसांचाच विचारायचं की बाबा माझं टक्कल पडते की काय, खूप भीती वाटायची, कारण की लहानपणापासून माझे केस खरंच खूप छान होते. आणि नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर मग थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेममुळं, कारण की आमच्याकडे खूप स्ट्रॉंग पाणी आहे, त्याच्यामुळं खूप माझा hairfall व्हायचा. खूप सारे प्रॉडक्ट यूज करून बघितले, खूप सारे शॅम्पू यूज करून बघितले, काहीही फरक जाणवत नव्हता, उलट जास्त माझे केस गळत होते. त्याच्यामुळं मग मी या मेथीदाण्याचा वापर करून बघितला आणि खूप फरक मला जाणवला. तर म्हटलं चला हे जे हेअर ग्रोथचं जे मी यूज करते ते तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून तुम्हालासुद्धा याचा खूप फायदा पडेल. तर जर तुमचे खूप सारे hairfall होत असेल, केस वाढत नसतील किंवा केस काळे पांढरे होत असतील तर तुम्हीसुद्धा हे मेथीदाण्याचं पाणी यूज करू शकता आणि त्यांनी तुम्हाला खरंच फरक खूप पडेल. तर यूज करा आणि त्याच्यानंतर मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई मलासुद्धा खूप फरक पडलेला आहे याने, कारण की प्रत्येक किचनमध्ये अवेलेबल असते आणि झिरो पैशाचा अजिबात एक रुपयाही खर्च न करता आपण आपल्या केसांची काळजी घेऊ शकतो. कारण की पुण्या मोठ्या मोठ्या सिटींमध्ये खूप सारं स्ट्रॉंग पाणी आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप hairfall होतो. तर माझंसुद्धा तसं झालेलं आहे, खूप hairfall व्हायचं, त्याच्यामुळं मग मी हे यूज करायला लागली आणि खूप फरक जाणवला. तर चला हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.